नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता एकतीस डिसेंबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता एकतीस डिसेंबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. पण एकतीस डिसेंबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजार भाव, हा जो तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. तर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता एकतीस डिसेंबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. पण एकतीस डिसेंबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजार भाव, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता या ठिकाणी घेऊया सविस्तर उत्तर की एकतीस डिसेंबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे बरे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. तर मित्रांनो, जर या प्रश्नाचं आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजार भाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती, आणि या सर्वांचा एकतीस डिसेंबर पर्यंत देशातील सोयाबीनच्या भावावरती परिणाम कसा होणार आणि या परिणामामुळे अखेर एकतीस डिसेंबर पर्यंत आता कसे राहतील सोयाबीनचे भाव, या प्रश्नाचं घेऊया सविस्तर उत्तर.
तर बघा मित्रांनो, जर सर्वात प्रथम आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही दहा डॉलर प्रति बुशेलच्या खाली आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्याचा विचार केला तर ख्रिसमसच्या सुट्ट्या असतात, म्हणजे इथून पुढे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये एकतीस डिसेंबर पर्यंत सोयाबीनच्या बाजारभावात जास्त तेजी अथवा मंदी आपल्याला दिसणार नाही. म्हणजे सोयाबीनचा जो भाव आहे तो एकतीस डिसेंबर पर्यंत आपल्याला या ठिकाणी जैसे थे परिस्थिती दिसणार आहे. याचा अर्थ लक्षात घ्या की सोयाबीनची भाव पातळी ही दहा डॉलर प्रति बुशेल्स याच्या आसपासच आपल्याला एकतीस डिसेंबर पर्यंत सीबॉट वरती दिसणार आहे. आता आंतरराष्ट्रीय बाजार जर या परिस्थितीत असेल तर तुम्हाला सांगतो की देशात सुद्धा आंतरराष्ट्रीय बाजारातून कसल्याही प्रकारचा सकारात्मक अथवा नकारात्मक परिणाम होणार नाही. जे काही घडणार आहे ते देशातील असणाऱ्या मागणी पुरवठ्याच्या स्थितीवरती. देशातील मागणी पुरवठ्याच्या स्थितीचा विचार केला तर मागणी आणि पुरवठ्यात कसल्याही प्रकारचा गॅप नाही आणि एकतीस डिसेंबरपर्यंत गॅप संभवत देखील नाही आणि सरकार देखील कोणत्याही मनस्थितीत अथवा परिस्थितीत या ठिकाणी दिसत नाही की लवकरात लवकर मोठ्या प्रमाणात हमीभावावरती सोयाबीनची खरेदी करावी आणि याच्यामुळं सोयाबीनचा भाव हा देशांतर्गत बाजारामध्ये एकतीस डिसेंबरपर्यंत वाढेल याची शक्यता देखील दिसत नाही. म्हणजे जर समजून घ्यायला गेलो आपण तर एकतीस डिसेंबरपर्यंत देशातील सोयाबीनची भाव पातळी देखील आपल्याला जैसे थे या परिस्थितीत दिसणार आहे. सध्या देशातील सोयाबीनचा भाव हा चार हजार ते चार हजार दोनशेच्या दरम्यान आहे. या ठिकाणी एकतीस डिसेंबरपर्यंत हीच भाव पातळी राहण्याची दाट शक्यता आहे. फार फार तर चार हजार ते चार हजार तीनशे दरम्यान सोयाबीनचा भाव राहील, पण सोयाबीनचा भाव आपल्याला डिसेंबरच्या अखेरपर्यंत ना साडेचार हजार ना पाच हजार या कोणत्याही परिस्थितीत दिसणार नाही. विक्रीचा विचार करत असाल तर एकच सल्ला तुम्हाला या ठिकाणी देऊ इच्छितो की सोयाबीनचा जो भाव आहे तो जर आपल्याला या ठिकाणी चार हजार दोनशेच्या आसपास सध्या दिसतोय, इथं जर पैशाची खूप आवश्यकता असेल तर आपण सोयाबीन विक्री करू शकतात. आणि जर शंभर दोनशेची आपली अपेक्षा आहे तेजीची आणि तुम्ही दीड दोन महिने थांबू शकत असाल तर तुम्हाला चार हजार पाचशेचा भाव मिळू शकतो. परंतु सोयाबीनचा भाव पाच हजार होण्याची शक्यता मात्र सध्या दिसत नाही. हा विचार करूनच सोयाबीन विक्रीचा निर्णय आपण घ्यावा ही आपणास विनंती. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक आणि अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.